इंग्रजी लिहिली जाते रोमन लिपीमध्ये. आता ही लिपी आदर्श आहे का? तर याचं उत्तर नाही असंच द्यावं लागेल. इंग्रजीमध्ये स्पेलिंग सारखं पण उच्चार आणि अर्थ वेगवेगळे अशी कितीतरी उदाहरणं सापडतील. इथे स्पेलिंग सारखं आहे पण उच्चार आणि अर्थ हा वेगवेगळा आहे. म्हणजे LEAD lead म्हणजे नेतृत्व करणे आणि स्पेलिंग तेच पण लेड म्हणजे शिसे. किंवा उच्चार सारखं आहे पण स्पेलिंग आणि अर्थ वेगवेगळा आहे. बघा, WRITE right म्हणजे लिहिणे, RIGHT right म्हणजे बरोबर किंवा उजवा आणि RITE right म्हणजे धर्मविधी. इंग्रजी भाषेत वर्ण आहेत 26 आणि भाषा ध्वनी वापरते जवळजवळ 44. म्हणजे एकाच चिन्हाने अनेक ध्वनी दाखवणं हे गरजेचंच आहे. त्यातून इंग्रजी भाषेची आणखी एक गंमत आहे, सायलेंट लेटर्स. म्हणजे चिन्ह तर लिहिलंय, दिसतंय डोळ्यांना, पण उच्चार करायचा नाही. या असं कुठे असतं का राव?